नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 ऑक्टोबर सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर रोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर काल सकाळ 8:30 त्या सकाळ 8:30 दरम्यान वर्धा, नागपूरच्या उत्तर भागांमध्ये हलका पाऊस झाला. नाशिक आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी झाल्या आणि गोव्यातही पाऊस बरसला. बाकी राज्याच्या बहुतांश भागांमध्ये हवामान कोरडे पाहायला मिळतंय. यासोबतच सध्याच्या हवामान प्रणालीला पाहिल्या तर मग अरबी समुद्रामध्ये जे काही कमदाबाद क्षेत्र विकसित झालं होतं ते थोडं उत्तर पश्चिम दिशेला पुढे सरकलं आहे आणि त्याची तीव्रता वाढून हे तीव्र कमदाबाद क्षेत्रात रूपांतर झालेलं आहे. आणि पुढे ही सिस्टम उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याचा अंदाज आहे आणि याचं डिप्रेशन बनण्याची सुद्धा शक्यता आहे. पण या सिस्टमचा विशेष धोका आपल्याला नाही, मात्र राज्यात पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. सोबतच अंदमान निकोबार द्वीपसमूहाच्या आसपास म्हणजे बेटांच्या आसपास एक नवीन चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण होते आणि लवकरच या चक्राकार वाऱ्यांमधून एक कमदाबाचं क्षेत्रसुद्धा बंगालच्या उपसागरावरती पाहायला मिळेल. याचा ट्रॅक येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. स्पष्ट झाल्यावर तुम्हाला त्याच्याबाबतच्या अजून आपण अपडेट्स नक्कीच देऊ. बाकी राज्यात जर पाहिलं तर काही प्रमाणात ढगाळ वातावरण आणि पावसाच्या सरी या पाहायला मिळत आहेत. नाशिक जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग आहेत, पालघर आणि ठाण्याच्या काही भागांमध्ये अशा प्रकारे पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. मोठ्या क्षेत्रावरती नाही, मात्र काही भागांमध्ये पाऊस अजूनही या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतोय. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. अमरावतीच्या अतिउत्तर भागांमध्ये पावसाच्या थोड्याफार सरी या पाहायला मिळाल्या. आणि आत्ता जी काही शक्यता दिसते ती नाशिक आणि पालघर आणि ठाण्याचे काही भाग आहेत. मग शहापूर मुरबाडच्या आसपासचा भाग असेल, त्यानंतर जव्हारच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी आहेत. त्यानंतर इकडे दिंडोरीचे काही भाग असतील, या भागांमध्ये थोड्याफार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर कळवण, सटाणाच्या आसपासही थोड्याफार पावसाच्या सरी या दिसत आहेत. आणि इकडे छत्रपती संभाजीनगरचं जर पाहिलं तर कन्नड, सोयगावच्या आसपास किंवा सिल्लोडच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळत होत्या. आणि आत्तासुद्धा जे काही सायंकाळची सॅटेलाइट इमेज दिसते त्या सिल्लोडच्या आसपास थोडेसे ढग दाटलेले दिसत आहेत. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी विशेष ढग नाहीत, त्यामुळे स्थानिक ढग निर्मिती झाली नाही, त्यामुळे इतर ठिकाणी विशेष काय पाऊस होताना दिसत नाहीये. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या राज्यात मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता वाढताना दिसत आहे. तरीसुद्धा हा पाऊसाची व्याप्ती अजूनही कमीच राहील. उद्यासुद्धा नाशिक, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील या ठिकाणी पावसाच्या सरी थोड्याफार प्रमाणात दिसतील. सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव आणि गडचिरोलीचे दक्षिण भाग याही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता नाही. ही शक्यता पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, बीड स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस, नाहीतर वातावरण कोरडे राहील. राहिलेले भाग आहेत सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे राहिलेले दक्षिणेकडील भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. चंद्रपूरकडे स्थानिक ढगनिर्मिती झाली तर दक्षिण भागात थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा इतर स्थानिक ढगनिर्मिती जर झालीच नाही तर विशेष काय पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाही. आणि येत्या दिवसांमध्ये राज्यात पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. पूर्वेकडचे वारे राहतील. दिवाळीच्या आसपास, दिवाळीचा जो मुख्य दिवस आहे त्या दिवशीसुद्धा राज्यात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होईल आणि तिथून पुढे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र धोक्याचा काय पाऊस किंवा खूप अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस अशा प्रकारच्या पावसाच्या सरी नसतील. थोड्या थोड्या भागांकरता, सार्वत्रिकही नाही, काही भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस पुढील काळामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. त्याच्या डेली आपण अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरती देऊच. त्यासोबतच थंडीबाबत सुद्धा एक आपण अंदाज दुपारीच प्रसारित केलेला आहे. अजूनपर्यंत पाहिला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा नक्की पाहून घ्या. आता आपण हवामान विभागाचे इशारे पाहूयात. हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या 19 तारखेला मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट या ठिकाणी मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सोबतच वाऱ्याचा वेगसुद्धा थोडाफार अधिक राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातच नाशिक घाट, नाशिक पूर्व, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये स्थानिक हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानंतर मराठवाडा विभाग जर आपण पाहिला तर मराठवाडा विभागामध्ये धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली धोक्याचे इशारे दिलेले नाहीत आणि मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव धोक्याचे इशारे दिले नाहीत. त्यानंतर विदर्भात जर आपण पाहिलं तर विदर्भात कुठेच मग बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर कुठेच पावसाचे इशारे किंवा धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. त्यानंतर कोकणात जर पाहिलं तर कोकणात मात्र रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर रत्नागिरीमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर धोक्याचे इशारे मात्र नाहीत किंवा पावसाचे इशारे दिलेले नाहीत.
19 तारखेनंतर जर आपण 20 तारखेचा अंदाज पाहिला तर 20 तारखेला मध्य महाराष्ट्रात पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्याच दरम्यान मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगली या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी इशारे नाहीत. मराठवाडा विभागात जर पाहिलं तर बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी इशारे नाहीत. आणि संपूर्ण विदर्भात मग बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर सगळीकडेच कसलेही इशारे नाहीत. कोकणात पुन्हा आलो तर कोकणामध्ये 20 तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर ठाणे, पालघर हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर मुंबई आणि पालघरकडे इशारे, ठाणे आणि रायगडकडे हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. 20 तारखेनंतर 21 तारखेला राज्यातील पावसाचा स्प्रेड किंवा पाऊस बऱ्यापैकी भागांमध्ये दिसताना पाहायला मिळेल. 21 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर मराठवाड्यात लातूर, धाराशिव, बीड या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर कोकणात रायगड आणि सिंधुदुर्ग मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर रत्नागिरी, सातारा घाट, सातारा पूर्व, सांगली, सोलापूर, पुणे घाट, पुणे पूर्वेकडील भाग असेल, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर इतर ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. 21 तारखेनंतर जर आपण 22 तारखेचे इशारे पाहिले तर 22 तारखेला भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, बुलढाणा, वाशिम या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. सातारा पूर्व, सातारा घाट मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. रायगड, रत्नागिरी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर राहिलेले भाग सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, सांगली, सोलापूर, पुणे पूर्व, पुणे घाट, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. मात्र राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.